शिक्षणाचा व मताधिकाराचा योग्य वापर करा: संघमित्रा ढोके. सर्वांना समान शिक्षण व समान मताधिकार हा भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशातील सर्व लोकांना दिलेला आहे. या दोन शस्त्राचा वापर करून भारतीय लोकशाही बळकट करा, यातच सर्व भारतीयांचे हित समावलेले आहे, असे विचार विभागीय सहाय्यक आयुक्त सौ संघमित्रा ढोके यांनी व्यक्त केले. स्थानिक पंचशील नगर येथे सम्यक सार्वजनिक वाचनालय व संबोधी बहुउद्देशीय महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 2 दिवसीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या समारोपीय प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना त्या पुढे म्हणाल्या, आपली जात, पंथ, धर्म विसरून आपण सर्व भारतीय आहोत ही भावना वाढीस लागावी, यातच खरे देशाचे कल्याण आहे. हेच खरे बुद्धाचे तत्त्वज्ञान आहे. याचाच वापर बाबासाहेबांनी संविधान निर्मितीसाठी केला. म्हणून चिकित्सक विचारप्रणालीस प्रवृत्त करणारे शिक्षण आणि आपल्या मताचा योग्य वापर करून योग्य प्रतिनिधी नेमणूक केली तर समाजाच्या पर्यायाने देश सक्षम होतो, असे त्या म्हणाल्या. माणसामाणसात उच्चनीच भेदभाव संपवण्यासाठी शांतीचा अवलंब करून बुद्धांनी जगात क्रांती घडविली. ही परंपरा पुढे महात्मा फुलेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवली. ही समानता, ही संस्कृती टिकवून ठेवण्याचे काम आता आपल्या हाती आले आहे आणि म्हणून आपण धार्मिक कला निर्माण करणाऱ्या काळामध्ये सहज राहायला पाहिजे, असे रोखठोक प्रतिपादन यावेळी केले. यावेळी मंचावर उपस्थित माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद लोधी, सावनेर बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट शैलेश जैन यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. यावेळी वाचनालयास रुपये 51,000 दान देणारे रॉयल इंटरनॅशनल स्कूलचे संचालक विजय ठाकरे यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष भदंत शीलरक्षित महास्थवीर यांनी त्रिशरण पंचशील घेऊन शेवटी आशीर्वाद दिले. यावेळी मंचावर समाजसेवक उत्तम कापसे, वाचनालयाचे अध्यक्ष राजेंद्र नारनवरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट गोंडुळे, महिला मंडळाचे अध्यक्ष वैशाली रामटेके. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते तथागत सम्यक संबुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून बुद्धवंदना करण्यात आली. यावेळी संबोधी बहुउद्देशीय महिला मंडळाच्या भगिनींनी स्वागतगीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधाकर गजबे, संचालन आनंद गजबे तर आभार विजय कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी राजेंद्र चवळे, अशोक पाटील, राज पाटील, चित्रलेखा गेडाम, माणिक रामटेके, अनिल सोमकुवर, प्रकाश राऊत आदी मान्यवर मंडळींनी सहकार्य केले. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 NEWS.